हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं महत्त्वपूर्ण जनरल नॉलेजचे विश्वसनीय चॅनल gk With Shilpaमध्ये. फ्रेंड्स, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. या प्रश्न पहिला आहे, भारतात कोणते फळ सर्वात जास्त आवडीने खाल्ले जाते? ऑप्शन ए लिची, बी नारळ, सी पपई, डी आंबा. फ्रेंड्स, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी आंबा. आंबा हे फळ आवडीने खाल्ले जाते. प्रश्न दुसरा आहे, जगातील कोणत्या पक्षाला सर्वात चांगली दृष्टी आहे? ऑप्शन ए चिमणी, बी मोर, सी गरुड, डी बगळा. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी गरुड. गरुड या पक्षाला सर्वात चांगली दृष्टी आहे. प्रश्न तिसरा आहे, सर्पदंश झाल्यास कोणती वनस्पती उपयोगी पडते? ऑप्शन ए निलगिरी, बी कारले, सी कंटोला, डी पिंपळ. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कंटोला. सर्पदंश झाल्यास कंटोला ही वनस्पती उपयोगी पडते. प्रश्न चौथा आहे, भारतात कोणत्या नदीत हिरे सापडतात? Option A Nile, B Godavari, C Savitri, D Krishna. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी कृष्णा. कृष्णा नदीत हिरे सापडतात. प्रश्न पाचवा आहे, महाराष्ट्राची उपराजधानी खालीलपैकी कोणती आहे? Option A Solapur, B Udaipur, C Kolhapur, D Nagpur. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी नागपूर. महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर आहे. प्रश्न सहावा आहे, कोणता प्राणी जन्माला येताच आपली आई गमावतो? ऑप्शन ए विंचू, बी कासव, सी मांजर, डी साप. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए विंचू. विंचू हा प्राणी जन्माला येताच आपल्या आईला गमावतो.
प्रश्न सातवा आहे, लाकडी खेळणीसाठी कोणते ठिकाण प्रसिद्ध आहे? Option A Sawantwadi, B Kolhapur, C Amravati, D Akola. Friends, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सावंतवाडी. सावंतवाडी येथे लाकडी खेळण्यासाठी हे ठिकाण प्रसिद्ध आहे. प्रश्न आठवा आहे, सह्याद्री पर्वतातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? Option A Salher, B Astamba, C Kalsubai, D Malher Mulher. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कळसुबाई. सह्याद्री पर्वतातील सर्वात उंच शिखर कळसुबाई हे आहे. प्रश्न नववा आहे, चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? Option A Amravati, B Mumbai, C Satara, D Pune. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए अमरावती. चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण अमरावती जिल्ह्यात आहे. प्रश्न दहावा आहे, गोवा राज्याची राजधानी कोणती आहे? Option A Mumbai, B Nagpur, C Panaji, D Delhi. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पणजी. गोव्याची राजधानी पणजी आहे. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर तुमची किती प्रश्नांची उत्तरं बरोबर आली हे देखील कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.